हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण हे जे स्वगत लिहिलेलं आहे हे स्वगत म इंग्लिशमध्ये करायचा प्रयत्न करूया. स्वगत म्हणजे आपण स्वतः स्वतःशी जे बोलतो त्याला म्हणतात स्वगत. म्हणजे मी माझ्या मनात जर काही विचार करत असेल तर माझ्या मनात मी बऱ्याच गोष्टी बोलत असते आणि नेहमी जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं प्रयत्न करायचा असतो त्यावेळेला हा जो विचार आहे, मनात जे आपण विचार करतो ते शक्यतो इंग्लिशमधूनच करायचा मनातल्या मनात प्रयत्न करावा आणि मग ते विचार मोठ्यांदा स्वतःशी स्वतः बोलून पाहावे, म्हणजे इंग्लिश बोलणंसुद्धा पटकन जमेल. तर असंच एक अगदी छोटंसं असं स्वगत मी लिहिलं आहे की समजा असं इमॅजिन केलं की मी गॅलरीत बसली आहे आणि चहा पिता पिता मी विचार करते आहे. अशा याने जर मी लिहिलं तर मी काय लिहीन किंवा काय बोलेन माझ्या मनाशी, ते स्वगत म्हणून मी इथे लिहिलं आहे. आता हे स्वगत आपण इंग्लिशमध्ये आज करूया. सगळ्यात पहिल्यांदा स्वगत ह्या शब्दाला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो मोनोलॉग. मोनोलॉग, मोनो म्हणजे एकाचा आणि मोनोलॉग म्हणजे एक माणूस आपला आपला मनाशी जो विचार करतो किंवा स्वतःशी स्वतः जे काही बोलेल ते म्हणतात मोनोलॉग. एकट्याने बोलणं मोनोलॉग. करूया सुरुवात. मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करायचा. पहिलं वाक्य आहे, आज सकाळी मी सात वाजता उठले. जेव्हा आपल्याला इंग्लिशमध्ये काहीही बोलायचं असतं त्यावेळेला आपण वाक्य मराठीत जर तुम्ही बोलत असलात तर ते मराठीचं कसं आहे त्यानुसार ते इंग्लिशमध्ये सेम बदलायचं. शब्द शक्यतो सेम घ्यायचे, काळ तोच ठेवायचा निश्चितच, म्हणजे आपल्याला जे काही म्हणायचं ते समोरच्यापर्यंत बरोबर पोहोचेल. तर आता इथे आज सकाळी मी सात वाजता उठले, इथे आज म्हणजे आपण टुडे घेणार, सकाळी म्हटल्यावर इन the morning हा शब्द घेणार, सात वाजता ॲट सेवन हे म्हणणार आपण. आणि उठले, उठले म्हणजे माझं उठून झालं म्हणजेच ते भूतकाळात गेलं, म्हणून साधा भूतकाळ आपण वापरणार. मग उठण्यासाठी क्रियापद काय आहे तर गेटअप. आता साधा भूतकाळ म्हणजे गेटचा गॉट होतो, जी ओ टी गॉट, ते क्रि क्रियापद म्हणून वापरायचं आहे. आणि जेव्हा वाक्य अशी साधी असतात विधानार्थी त्यावेळेला कर्ता पहिला घ्यायचा आणि मग क्रियापद घ्यायचं. Assertive sentence, first comes the subject and after subject you have to take the verb. पहिल्यांदा कर्ता आणि मग क्रियापद. ह्या वाक्याला सरळपणे कर्ता मी आहे म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये म्हणणार I. Get up हे जे आहे त्याचं आपण भूतकाळी रूप वापरायचं आहे दुसऱ्या नंबरचं V two, get got got, got वापरायचं. I got up. कधी उठले? सात वाजता, ॲट सेवन, आणि सकाळी सात वाजता म्हणून in the morning. Today, today हा शब्द शेवटी चालेल, वाक्याच्या सगळ्यात पहिल्यांदा सुद्धा चालेल. आज आपण आत्ता ह्या वाक्यात शेवटी घेऊया. ओके, मग वाक्य कसं तयार होणार आहे आपलं? आय पहिला घेतला कर्ता, सकाळी सात वाजता मी उठले, गॉटअप क्रियापद, I got up, सात वाजता ॲट सेवन, सकाळी इन the morning, I got up at seven in the morning आणि आज टुडे. पहिलं वाक्य आपलं लिहून इंग्लिशमध्ये झालं. I got up at seven in the morning today. Same अर्थ जो मराठीत लिहिला. दुसरं वाक्य आपण मराठीत काय लिहिलं आहे? मला छान ताजंतवानं वाटत होतं. मला छान ताजंतवानं वाटत होतं. कर्ता पहिला मला म्हणजेच आय. वाटत होतं क्रियापद, होतं म्हणजेच भूतकाळी परत आपण लिहिणार आहोत I was. Was आणि वाटणं त्यासाठी फील, त्याला I N G लावायचं कारण तो चालू काळ आहे भूतकाळातला. I was feeling, I was feeling मला वाटत होतं. आणि छान ताजंतवानं, ताजंतवानं यासाठी आपण म्हणूया फ्रेश, छान यासाठी आपण म्हणूया very. I was feeling very fresh. I was feeling very fresh. मला खूप किंवा छान ताजंतवानं वाटत होतं. त्याच्या पुढचं वाक्य, गरम चहाचा कप हातात घेऊन शांतपणे गॅलरीत बसले. आता इथे मराठीत लिहिताना मनातला विचार आहे, त्यामुळे मी असं मी लिहिलं नसलं तरी आपण इंग्लिशमध्ये बोलताना आपण आय हा शब्द घेऊया. मी, आय करता. महत्त्वाचं क्रियापद शेवटी काय आहे? बसले. बसले म्हणजेच भूतकाळ होतोय तो सरळपणे. सिट, सॅट, दुसरं रूप व्ही टू, I sat. कुठे बसले? गॅलरीत. गॅलरी हेच इंग्लिशमध्ये आपण म्हणू शकतो किंवा बाल्कनी असंही म्हणू शकतो. आत्ता मी गॅलरीच लिहिते. I sat in the balcony किंवा I sat in the gallery. Me gallery लिहिते. I sat in the gallery. कसं? गरम चहाचा कप घेऊन. गरम चहाचा cup, cup of hot tea, cup of hot tea. आणि घेऊन टेक म्हणजे घेणं, म्हणून इथे आपण टेकचं रूप घेऊया. I sat in the gallery taking a cup of hot tea. Taking a cup of hot tea. Okay. I sat in the gallery taking a cup of hot tea. हातात कपात कप घेऊन गॅलरीत बसले. आणि कशी बसले? शांतपणे. शांतपणे तिथे आपण लिहू शकतो कम्फर्टेबली, शांतपणे. I sat in the gallery taking a cup of hot tea comfortably म्हणजे आरामात मी गॅलरीत बसले चहाचा कप घेऊन. ओके. आता पुढे पाहूया. नेहमीप्रमाणे आज काय करायचं आहे याचा विचार करायला लागले. आता नेहमीप्रमाणे ही जे इथे वाक्य सुरुवात त्याने केली तेच इंग्लिशमध्ये करू शकतो आपण. नेहमीप्रमाणे ॲज युजल.
ॲज युजल आज काय करायचं आहे याचा विचार करायला लागले. मी लागले ऑफकोर्स. I विचार करायला लागले, सुरुवात केली म्हणून स्टार्ट क्रियापद घेऊया. लागले म्हणजे भूतकाळात आपण बोलल्यासारखंच झालं ते, म्हणून स्टार्टला ईडी लावूया, दुसरं रूप घेऊया. Start, started, V two. I started, सुरुवात केली मी. कसली? विचार करण्याची. विचार करणं थिंक, आणि स्टार्टेड हे मुख्य क्रियापद असल्यामुळे थिंकिंग असं आपण तिथे लिहायचं आहे. As usual I started thinking about. I started thinking about. कसला? अबाउट म्हणजे बद्दल, याचा म्हणजे अबाउट. कसला? आज काय करायचं आहे. व्हॉट काय, हां, म्हणून started thinking about what. What म्हणजे काय, करायचं आहे, करणं, do. What to do. What do असं डायरेक्टली नाही लिहू शकत, मध्ये टू घ्यावा लागतो मग क्रियापदाच्या आधी, म्हणून what to do. आणि आज today, what to do today. वाक्य तयार झालं. As usual I started thinking about what to do today. इथपर्यंत आपण लिहून झालं इंग्लिशमध्ये पण. पुढचं काय वाक्य लिहिलं आहे आपण? आज मला ऑफिसला लवकर पोहोचायला हवं आहे. आज टुडेने सुरुवात करू शकतो किंवा शेवटी घेऊ घेतलं तरीही चालेल. मला ऑफिसला लवकर पोचायला हवं आहे. परत मी हाच कर्ता आपण पहिला घेऊया इथे. आय पोहोचायला हवं आहे म्हणजे I want to, I need to पण चालेल किंवा I have to. आपण आत्ता हॅव घेऊया. I have to म्हणजे पोचायला हवं आहे. पोहोचणं have to reach. I have to reach. Reach म्हणजे एखाद्या जागी पोचणं. I have to reach, कुठे पोचायचं आहे? ऑफिसमध्ये. इन my office, फक्त माय असं घातलं नाही म्हणून इन the office लिहिते मी. I have to reach in the office. लवकर म्हणून आपण लिहूया अर्ली आणि आज टुडे. वाक्य कंप्लीट होतं आहे आपलं. I have to reach in the office early today. I have to reach in the office early today. पुढे कामही खूप आहे, एवढंच वाक्य आहे. कर्ता आहे का? तर कर्ता नाही. नाही म्हटल्यावर वाक्याची सुरुवात देअरने करायची आहे, म्हणून देअर सुरुवात केली वाक्याची देअर. काम आहे, आहेसाठी आपण there is, आणि खूप आहे म्हणून there is a lot of work. Lot of खूप आणि काम वर्क.
There is a lot of work. आज खूप काम आहे. आज हा शब्द नाही म्हणून मी इथे टुडे लिहित नाही. कामही खूप आहे. There is a lot of work. पुढचं, पण ठीक आहे. पण, बट, पण म्हणून बट आणि ठीक आहे, it is okay. It is पूर्ण न म्हणता किंवा न लिहिता आपण शॉर्ट it's असं लिहू शकतो. But it's okay, पण ठीक आहे. But it's okay. आवरेल माझं वेळेत. आवरेल माझं वेळेत. आवरणं याला आपण काय म्हणूया? रेडी, गेट रेडी. म्हणून माझं म्हणजेच आय करता वेळेत आवरेल. भविष्यकाळ दिसतोय आपण. आवरेल म्हणजे भविष्यकाळी झालं, सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. भविष्यकाळी काही म्हणायचं झालं की विल हवंच तिथे. I will. आवरणं यासाठी आपण गेट रेडी असं म्हणूया. I will get ready. वेळेत, वेळेत इन टाईम. वेळेत तसाठी आपण इन घेतला, वेळेसाठी टाईम घेतलं. I will get ready in time. Complete झालं. सोपं वाटलं असेल असं मला वाटतंय. आता मी फक्त इंग्लिश वाचते आणि असा विचार करा, पहा तुम्ही, की अशा पद्धतीने मनातल्या मनात विचार करायचे इंग्लिशमधूनच. आत्ता नुसतं हे मी वाचते, माझे स्वतःचे विचार आहेत अशा पद्धतीने. I got up at seven in the morning today. I was feeling very fresh. I sat in the gallery taking a cup of hot tea comfortably. As usual, I started thinking about what to do today. I have to reach in the office early today. There is a lot of work, but it's okay. I will get ready in time. जसं मराठीत पण म्हटलं आपण मनात विचार केला, सेम इंग्लिशमध्ये विचार करायला सुरुवात करा आणि छानपैकी इंग्लिश पण बोलायला लागा. Thank you very much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.